नमस्कार, मी संजय काटे. पुन्हा एकदा संजय आश्रममध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, श्रीगोंद्याच्या प्रशासनात नेत्यांचा धाक राहिला आहे की नाही हा प्रश्न गेल्या काही महिन्यात समोर आला आहे. अर्थात वर्षानुवर्ष अधिकारी पुढाऱ्यांना मेचत नाहीत हा विषय चर्चेला येत असला तरी यापूर्वीचा काळ आणि आजच्या काळात मोठा फरक आहे. यापूर्वी जे नेते होते ते अभ्यासू होते आणि चौकटीत राहून काम करणाऱ्या अधिकाऱ्याकडून काम कसं करून घ्यायचं हे त्यांना ठाऊक होतं. परंतु आत्ता जे राजकारण करतात, म्हणजे राजकीय नेते म्हणू आहे आपण त्यांना, त्यांचा अभ्यास कमी आणि आव जास्त अशी परिस्थिती असल्यामुळे अधिकारी यांनी त्यांची पोथी वळखली हे जी म्हण आहे ती लागू होती. shivajiraonagawade हे एक असं नाव होतं की ते नावात मोठा दबदबा होता. अधिकाऱ्यांना क्वचित फोन जायचा, परंतु काम हमखास व्हायचं. कधी कार्यालयात जाऊन बसले नाहीत, परंतु अधिकाऱ्यांना बापूंकडून निरोप आलाय असं कळलं तर ते काम करण्याचा प्रयत्न व्हायचा. त्याचं कारण बापूंचा आदर अधिकारी ठेवत होते, त्यासोबतच बापूंचा दांडगा अनुभव हाही महत्त्वाचा होता. बापूंनी म्हणजे shivajiraonagawade यांनी कार्यालयात जाऊन एखाद्या अधिकाऱ्याला धारेवर धरल्याचं फारसं उदाहरणं नाहीत, परंतु एखाद्या अधिकाऱ्याने चूक केली तर त्याला त्याची शिक्षा मंत्र्यांकडून असेल किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दिली जायची. परंतु एखाद्या अधिकाऱ्याविषयी जर एखादा कार्यकर्ता चुकीचा वागला तर त्या कार्यकर्त्यालाही त्याच पद्धतीने सुनावण्याची हिंमत बापूंमध्ये होती. त्यामुळे बापूंचा प्रशासनात दाब होता आणि आदरयुक्त दबावही होता. त्यामुळे shivajiraonagawade यांच्याबद्दलचं अधिकाऱ्यात असो अथवा प्रशासनातल्या कर्मचाऱ्यांबद्दल असो जे कुतूहल होतं ते कायम शेवटपर्यंत राहिलं. shivajiraonagawade जोपर्यंत राजकारणात होते, पाणी, वीज, रस्ते या प्रश्नावर त्यांनी आवाज उठवला. अधिकाऱ्यांकडून कामं करून घेण्याची त्यांची जी पद्धत हातोटी होती ती काही वेगळीच होती. परंतु एखादा अधिकाऱ्याने जर सार्वजनिक प्रश्नात हलगर्जीपणा केला तर भाषणात त्याला थेट जबाब विचारण्याची, सवाल करण्याची हिंमतही बापूंनी कायम दाखवली. त्यातून बापूंनी जे स्वतःचं एक वलय निर्माण केलं त्यातून त्यांनी सार्वजनिक कामात त्याचा उपयोग करून घेतला. त्यामुळे प्रशासन त्यांना कायम हबकून राहायचं. अर्थात तो काळही तसाच होता. त्याच पद्धतीने kundlikraojagatap, कुकडी कारखान्याचे संस्थापक, यांनीही त्यांच्या काळात अधिकाऱ्यांना योग्य पद्धतीने समज देऊन किंवा अधिकाऱ्यांच्या पाठीवर थाप टाकून कामं करून घेतली. वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या पद्धती वेगवेगळ्या त्यांना माहिती असल्याने अधिकाऱ्यांकडून कशी कामं करून घ्यायची याचं उत्तम उदाहरण म्हणजे तात्या होते. तात्यांनी त्यांच्या काळात अधिकाऱ्यांना धारेवर धरण्याचं अनेक वेळा प्रयत्न केले. पाणी प्रश्नात तर त्यांनी अधिकाऱ्यांचे भर जाहीर सभेत आंदोलनात वाभाडे काढले, परंतु त्याच अधिकाऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांना समजावून घेऊन नंतर त्यांनाही कव्हर करण्याचा प्रयत्न करताना सार्वजनिक कामात असो अथवा सहकारी क्षेत्रात असो अतिशय चांगल्या पद्धतीने कामं केली. हे दोघंही नेते एकाच टप्प्यात गेले. दरम्यानच्या काळात sadashivpachpute यांचाही प्रशासनात मोठा दबदबा होता. माजी मंत्री babanraopachpute यांचे बंधू असल्याने सदाअण्णांनी कायमच प्रशासन आपल्या पद्धतीने चालवलं असा त्यावेळेस जाहीर आरोप विरोधकांनी केला, परंतु तो आरोप आरोपच होता. अण्णांनी व्यक्तिगत कार्यकर्त्यांच्या कामात असो ना तर सामान्यांच्या कार्यक्रमात कामात असो कायम अधिकाऱ्यांना थेट सुनावलं. अधिकारी त्यांच्या काष्टीच्या दरबारात जात होता, तिथून पोलीस ठाणं किंवा तहसील कार्यालयात चालतं असे विरोधकांच्या आरोपाची कधीही फिकीर अण्णांनी केली नाही. परंतु अण्णांनी अनेक प्रशासनातील अधिकाऱ्यांवर योग्य पद्धतीने चाप ठेवून कामं करून घेतली. सार्वजनिक कामं करून घेताना त्यांनी कधीच हयगय केली नाही. ह्या तिघांप्रमाणेच प्राध्यापक तुकाराम दरेकर हे एक असं नाव होतं की त्यांना अनेक अधिकारी टरकत होते. कर्मचारी त्यांना अंतर्गत माहितीही द्यायची. त्याचं कारण सरांचा असणारा अभ्यास, कुठल्या कामाचा किती पाठपुरावा करावा हे प्राध्यापक तुकाराम दरेकर यांच्याकडून त्या काळातल्या अनेकांनी शिकून घेतलं. एखादा प्रश्न पुढं आला की त्याचा पाठपुरावा सुटत नव्हता, मग तो सार्वजनिक असो अथवा व्यक्तिगत. फाईल हातात घेऊन कार्यालयात सर गेले की अधिकारी उठून उभे राहायचे. त्यावेळेस तर सरांकडे कोणती आमदारकी नव्हती, खासदारकी नव्हती अथवा कुठलं महामंडळही नव्हतं, परंतु एक अभ्यासू नेता, अभ्यासू कार्यकर्ता म्हणून त्यांचा कायम अधिकारी रिस्पेक्ट करायचे. जिल्हाधिकारी अथवा तत्सम अधिकारी त्यांचा कायम विचारविनिमय करून सल्ला घेत होते. निवडणूक काळात तर त्यांचे फॅक्स आणि मेल थेट निवडणूक आयोगाला असायचे. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी जे असायचे ते योग्य चौकटीत सरळ रेषेत काम करण्याचा प्रयत्न करायचा आणि दरेकर सरांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करायचे. परंतु हे चार महत्त्वाचे नेते तालुक्याने गमावले. त्यानंतर तालुक्यात प्रशासनाला घाबरणारा नेता अशी ओळख अनेकांची झाली, परंतु नेत्याला घाबरणारा प्रशासन अशी ओळख होत नव्हती. त्याच वेळेस माजी मंत्री आदरणीय babanraopachpute हे आमदार असताना अथवा मंत्री असताना अधिकाऱ्यांना कधीच धारेवर धरत नव्हते, परंतु अधिकाऱ्यांकडून कामं करून घेण्याची त्यांची लकब वेगळी होती. आता तेही आजारी आहेत, त्यांचाही अधिकाऱ्यांचा थेट संपर्क होत नसल्याने हे चार जण तालुक्याला जगाला सोडून गेलेत आणि दादा आता थोडेसे अलिप्त असल्याने प्रशासन अधिक पुढाऱ्यांना नेत्यांना भीक घालत नाही अशी वास्तव परिस्थिती श्रीगोंद्याची आहे. टिळक भोस हा एक सामान्य कार्यकर्ता आहे, परंतु तो त्यांच्या अभ्यासावर आणि वक्तृत्वावर आणि काम करण्याच्या धडाडीवर प्रशासनाला आजही धारेवर धरत आहे. परंतु टिळक भोस यांचा जो अधिकार आहे तो कमी पडतोय, कारण लोकांचं पाठबळ त्यांना जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही. त्यामुळे अधिकारी त्यांचं व्यक्तिगत अथवा सार्वजनिक कामात त्यांच्यासोबत राहतात, अर्थात त्यांनाही टरकतात, परंतु तेवढा जोश लोकांकडून त्यांना मिळत नसल्याने त्याचा पाठपुरावा होत नाही. तरीही टिळक भोस यांचं कौतुक करावंच लागेल. तालुक्यात अजून दोन नावं चर्चेत राहिली, घनश्याम शेलार आणि बाबासाहेब भोस. घनश्याम शेलार आणि बाबासाहेब भोस यांनी अधिकाऱ्यांच्या विरोधात कायम पाठीवर आसूड टाकून राहिले नाहीत, परंतु अधिकाऱ्यांकडून कामं करून घेण्याचाही त्यांचा कायम चांगल्या पद्धतीने प्रयत्न राहिला. सार्वजनिक कामात कधीही त्यांनी अधिकाऱ्यांची अथवा प्रशासनाची गय केली नाही. परंतु हे दोघंही नेते आता राजकारणापासून थोडेसे अलिप्त आहेत. या पार्श्वभूमीवर तालुक्याचे युवा आमदार vikrmpachpute असतील, माजी आमदार rahuljagatap असतील, नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे असतील, त्यांच्या समवेत असणारे सगळेच इतर नेते जे आहेत त्यांचा प्रशासनातील अनुभव हा कमी पडतोय असं दुर्दैवाने म्हणावे लागेल. कारण एखाद्या गोष्टीचा अभ्यास करून ते अधिकाऱ्यांना भिडत नाहीत. अर्धवट अभ्यासाच्या द्वारे ते अधिकाऱ्यांना भिडले की अधिकारी ओळखतात आणि अधिकारी वेळ मारून नेतात आणि काम तसंच ठेवतात. हे अनेक वेळा आपण अनुभवलं आहे. त्यामुळे अभ्यासू नेता किती फायद्याचा असतो तो या दिवंगत नेते आणि माजी मंत्री babanraopachpute यांच्या रूपाने तालुक्याने अनुभवला आहे. आता प्रश्न असा आहे की सरकारी अधिकारी, सरकारी कार्यालयातले कर्मचारी लोकांना भीक घालत नाहीत किंवा लोकांची कामं करत नाहीत. त्याचं कारण अधिकाऱ्यांवर या नेत्यांचा वचक राहिलेला नाही. वचक राहण्यासाठी या नेत्यांना अभ्यासच करावा लागेल, अनुभवच घ्यावा लागेल. त्याकरता एखादं काम करून घेण्याची जी हातोटी आपल्या यापूर्वीच्या नेत्यांमध्ये होती ते आत्मसात करावे लागेल आणि त्यासोबतच जो धाक प्रशासनावर दरारा हवा तो मिळवावा लागेल. अन्यथा अधिकारी हे कुणालाही जुमानणार नाहीत, ते आजही वास्तव पुढे येते. गेल्या काही महिन्यांपासून जी राळ उठली आहे ती शमत नाही, परंतु त्या अधिकाऱ्यांना कुणाचं कवच आहे का काय हा नंतरचा भाग असला तरी अधिकाऱ्यांना वठणीवर आणणारे नेते या तालुक्यात हवेत जसेच खमके अधिकारी हवेत तसं नेत्यांची परिस्थिती आहे. त्यामुळे आगामी काळात सामान्यांना त्रास होऊ द्यायचा नसेल तर नेत्यांना मैदानात उतरावेच लागेल. विद्यमान आमदार vikrmpachpute यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून प्रशासनाशी जुळवून घेतला आहे. तो जनता दरबार लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी असतानाच प्रशासन समजून घेण्यातही vikrmpachpute प्रयत्न करत आहेत. कोणत्या अधिकाऱ्यांकडे, कोणत्या कार्यालयाकडे काय कामं लोकांची पेंडिंग आहेत याचा, कुठल्या कार्यालयात कुठले लोकांची कामं पेंडिंग आहेत हेही त्यांना त्या माध्यमातून समजत आहे. काही दिवस वेळ देणार आहोत आपण vikrmpachpute यांना. अन्य जनतेच्या हातात हात घालून जर कामं केले तर अधिकारी सामान्यांच्या कामात तत्परता दाखवतील हे निश्चित. आणि त्याच पद्धतीने जे विरोधी आहेत त्यांना विरोधी राहिले नसल्यास असं वाटत असलं तरी उद्याचे भावी आमदार जे कोणी ज्यांना कोणी आमदारकी लढायची त्यांनी या प्रश्नात एक सकारात्मक भूमिका ठेवून प्रशासनाला मदत करून सहकार्य करून सामान्यांचे प्रश्न हाताळण्यासाठी दबावतंत्र जो आदरयुक्त का असाना पण टाकावा लागणार आहे. पाहूया आगामी काळात काय होते. आपण प्रशासनाचा हा पाठपुरावा कायमच चालू ठेवणार आहोत.